नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरण दिवसेंदिवस चर्चेतच येत आहे. परवा तुळजापूर शहराचे प्रथम नागरिक म्हणून काही काळ सत्ता उपभोगलेले भाजपचे नेते संतोष कदम परमेश्वर यांना पोलिसांनी अकलूज येथून अटक केली. आज सकाळ सकाळी त्यांना तामलवाडी पोलिसांच्या स स्वाधीन करण्यात आलं असून तामिळ तामलवाडी पोलीस आता त्यांना कोर्टासमोर उभा करतील आणि कोर्ट कोर्टात त्यांचा त्यांची पोलीस कोठडी ते मागतील. स्वतः संतोष कदम परमेश्वर हे तुळजापूर नगरीचे नगराध्यक्ष होते, तर त्यांच्या अगोदर अटक झालेले विनोद उर्फ पिंटू गंगणे यांच्या पत्नी याही तुळजापूरच्या नगराध्यक्षा म्हणून काही काळ राहिलेल्या होत्या. तर फरार असलेले बापू कने हे तुळजापूर नगरीचे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काही काळ त्यांनी काम पाहिलं. आता तसं पाहिलं तर विनोद गंगणे, शरद जमदाडे आदी पाच भाजपच्या तुळजापूर तालुक्यातील नेत्यांना पोलिसांनी ड्रग तस प्रकरणी अटक केली असून काल अटक करण्यात आलेले संतोष कदम परमेश्वर हे सहावे भाजपचे नेते आहेत. एकंदरीत पाहता या दोन तीन आठवड्यात जिल्हा पोलीस दलानं तुळजापूर ड्रग प्रकरणात तपासाला वेग वाढवल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणात आता अडोतीस आरोपित त्यांची नावं कोर्टाला सादर करण्यात आली असून त्यातील बावीस जण पोलिसांच्या अटकेत आहे, म्हणजे अटकेत आहेत आणि आजही सोळा जण फरारच आहे. ह्या सोळा जणांचा तपास पो पोलीस कसा आणि कोणत्या प्रकारे करत आहे याबाबत कुठेही वाच्यता के केली जात नाही. मग मात्र तपास चालू आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. असो.
धाराशिव येथील यशदा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्थेचं धाराशिव ब्रँचचा आज तपपूर्ती समारंभ होता. या समारंभाला यशदाचे चेअरमन सुधीर सस्ते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते पूजा करण्यात आली आणि या कार्यक्रमाला या यशदा मल्टीस्टेटचे संचालक आदरणीय सुभाष नाना पवार, त्यांचे जीव जीवलग मित्र शांभव कुलकर्णी हे दोघेही उपस्थित होते. य यशदा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह लिमिटेडचा धाराशिव शाखेचं शाखेला बारा वर्ष पूर्ण होऊन आज त्याचं तिचं तेरा वर्षात पदार्पण झालं आहे. एक तप पूर्ण झाल्याबद्दल यशदाच्या मुख्य कार्यालय जे नाईकवाडी नगरच्या तिथं आहे, तिथं यशदाचे चेअरमन सुधीर सस्ते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा घालण्यात आली होती. या पूजेच्या कार्यक्रमाला सर्व कर्मचारी, ग्राहक, काही संचालक आणि ठेवीदार पण उपस्थित होते. या कार्यक्रमाचं छायाचित्र आणि व्हिडिओ आपण यासोबत जोडत आहोत. यशदाचं ही प्र प्रगतीची घोडदौड अशीच कायम चालू राहू राहावी, यापेक्षाही मोठा व्यवसाय यशदानं उभा करावा, अनेक नव नवउद्योजकांना साथ द्यावी आणि जिल्ह्याच्या खऱ्या अर्थानं विकासाला हातभार लावावा, हीच आपले अण्णा या यूट्यूब चॅनलकडून अपेक्षा आहे. पुण्याहून काल पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज सासवडला मुक्कामाला. सासवडला आज खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर हे त्यांच्या चार भावंडापैकी एक भावंड असलेल्या सासवडच्या सोपान काकांची त्यांची तिथं भेट होईल. ज्ञानेश्वर माऊलींच्या चारी भावंडांच्या पालख्या आषाढी एकादशीच्या दर्श निमित्तानं पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला निघालेल्या आहे. एक त्र्यंबकेश्वरहून निघालेली निवृत्ती नाथांची नाथांची पालखी आज पूर्वीचं अहमदनगर आणि आज नुकतंच नाव बदललेलं अहिल्यानगरमध्ये मुक्कामाला असणार असून तिथं जवळपास पन्नास हजार वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था नगरकरांनी केलेली आहे. तर भगिनी मुक्ताईची पालखी हीही जळगाव जिल्ह्यातील मुक्त आत्ताचं मुक्ताईनगर आणि पूर्वीच्या यदलाबादहून पंढरपूरकर तिनं प्रस्थान पूर्वीच केलेलं असून तिचा जवळपास हे पालखीचं ते तीनशे पंधरावं वर्ष आहे. एकूण चारशे ऐंशी किलोमीटरचं अंतर कापत मुक्ताबाईंची पालखी पंढरपुरात चौदा जुलैला दाखल होईल. ती एका आषाढी एकादशी दिवशी पंढरपूरमध्ये दाखल होत नसते आणि तोपर्यंत मग पंढरपुरात निवृत्तीनाथ, सोपानकाका आणि ज्ञानोबाराया या तिघांच्या पाल पालख्या भगिनीची भेट घेण्यासाठी पंढरपुरातच मुक्कामी असतात आणि चौदा जुलैला या चारी भावंडाच्या पालख्यांची त्यांच्या सध्याचे त्यांचे मंदिरं वगैरे जे काय कामकाज पाहतायत सर्वांच्या गाठीभेटी पंढरपुरात पडतील. मुक्ताईची पालखी आ साधारणतः आज उशिरा रात्री उशिरा त्यांचं आजोळ असलेल्या बीडमध्ये मुक्कामाला येईल आणि जवळपास दोन दिवस मुक्ताईच्या पालखीचा मुक्काम हा बीडमध्ये असेल. इकडं शेगावी शेगावचे संत ज गजानन महाराज यांची पालखी आता अर्ध्या तासात मांजरा नदी पुलावर दाख दाखल होईल, म्हणजे ती धाराशिव जिल्ह्यात प्रवेश करेल. आज कळंबच्या बाजार मैदानात पालखीचा मुक्काम असेल. थोड्या वेळापूर्वी म्हणजे अर्धा पाऊण तासापूर्वी कळंबपासून साधारण सात आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या सहा सहाच किलोमीटर अंतरावर असण असलेल्या सुरडीपाटीच्या तिथं गजानन महाराजांची पालखी होती. तिथं काही दर्शन घेणाऱ्या भाविक महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याचंही वृत्त येऊन धडकत आहे. तर इकडं कळंबमध्ये कळंब पोलीस स्टेशनचे प्रमुख सानप यांनी एक परिपत्रक काढून महिला आणि पुरुष भाविकांनी आपल्या अंगावरची आभूषणाची काळजी घ्यावी आणि भक्तिभावानं गजानन महाराजांचं दर्शन घ्यावं असं आव्हान केलेलं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.